आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. 53वे वाई तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पतित पावन विद्यामंदिर ओझर्डे येथे उत्साहात संपन्न. सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती वाई शिक्षण विभाग आणि श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांच्या सहकार्याने पतित पावन विद्यामंदिर ओझर्डे येथे 4 आणि 5 डिसेंबर 2025 रोजी 53वे वाई तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उत्साहात आयोजित करण्यात आले. प्रदर्शनाचे उद्घाटन श्री हर्षवर्धन मोरे, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती वाई यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य शशिकांत काटे उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे आणि नवनिर्मितीची रुची वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या प्रदर्शनास पंचायत समिती वाईचे अधिकारी, शिक्षण विभागातील प्रतिनिधी, तालुका विज्ञान संघाचे सदस्य, विविध शाळांचे शिक्षक, मार्गदर्शक, मुख्याध्यापक तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यस्तरीय अनेक मान्यवरांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा पाठवल्या. 2 दिवस चाललेल्या या विज्ञान महोत्सवात इयत्ता 6वी ते 12वी पर्यंतच्या गटांमधील विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रयोग, मॉडेल्स आणि तांत्रिक संकल्पना सादर केल्या. प्रश्नमंजुषा स्पर्धेद्वारे विद्यार्थ्यांची विज्ञान विषयातील जाण देखील पारखण्यात आली. प्रयोगाची नाविन्यपूर्णता आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वासपूर्ण मांडणी पाहून मार्गदर्शक व परीक्षकांनी समाधान व्यक्त केले. समारोप सोहळ्यात विजयी विद्यार्थी, शिक्षक तसेच विविध माध्यमिक विद्यालयांचे मुख्याध्यापक यांचा सन्मान करण्यात आला. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे सीईओ श्री कौस्तुभ गावडे यांच्या हस्ते सर्व मुख्याध्यापकांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक गिरीश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेतला. त्यांच्यासोबत सचिन माने, समीर अत्तार, प्रतिभा बेलोशे, सारिका शिंदे, नेत्रा सोनावणे, धनश्री कारंडे, रवींद्र राठोड, रेश्मा अत्तार, सागर पुजारी तसेच विद्यालयातील विद्यार्थी यांनी परिश्रम घेऊन संपूर्ण विज्ञान प्रदर्शन अविस्मरणीय केले. या उपक्रमामुळे वाई तालुक्यातील बालवैज्ञानिकांना आपली प्रतिभा सादर करण्याचे उत्तम व्यासपीठ मिळाले असून पुढील काळातही अशीच संधी उपलब्ध व्हावी अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.